कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri जिल्ह्याच्या दापोली येथील काही व्यापाऱ्यांनी छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याने दापोलीतील हिंदू समाज आक्रमक झाला आणि शिवरायांचा एकेरी उल्लेख करणाऱ्यांच्या तोंडाला काळे फासले आहे.
गाणं बोलतो ना, आवाज जोरात. आता आवाज जोरात येऊ दे.
महाराज, मला माफी.
खाली वागा.
बोलतो का? ही हिंमत कशी होते? ही हिंमत होताच का मला महाराजांबद्दल?
आपण महाराजांच्या पायाशी उभे आहोत. सगळ्यांनी भान ठेवा. लोक आपल्याला उद्या ह्यांना असतायत उद्या.
दापोली येथील काही व्यापाऱ्यांनी छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह गाण्यावर नाचत धिंगाणा घालत व्हिडिओ व्हायरल होताच शिवप्रेमींनी त्या तरुणांना माफी मागायला लावत तोंडाला काळे फासले.
गाणं मला ऐका रे, ऐका 2 मिनिटं, ऐक ए, 2 मिनिटं. तू गाणं मला तुझ्या घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव.
तुम्ही महाराष्ट्रात
तू तुझं गाणं घरच्यांचा उल्लेख करून तसंच म्हणून दाखव आणि नाचून दाखवा. मला नाचून दाखवा, नाचून दाखवा. ऐका, थांब. एक एक मिनिट ऐक ना. तुम्ही का वेगळे गाणं हे गाणं ऐक, 2 मिनिटं. गाणं फॉरवर्ड कसं केलं तुम्ही? म्हणायची हिंमत कशी झाली मग? महाराष्ट्रात राहतो ना, महाराष्ट्रात राहतो की नाही?
दापोली येथील काही तरुण व्यापारी मौज मजा करण्यासाठी गेले असता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असे गाणे म्हटले आणि पाहता पाहता तो व्हिडिओ व्हायरल झाला. पाहूया नेमके ते व्यापारी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काय म्हणाले ते.
हरणे पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला? हरणे पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला? आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम. पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला? आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा? मेरे
अंगने में तुम्हारा क्या काम है,
तुम्हारा क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है, जो है अंगने में
दापोली येथील काही संतप्त नागरिकांनी पोलिसांमध्ये तक्रार देत छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली. वातावरण एवढे तापले की त्या व्यापारी मंडळींनी नाक घासून माफी मागितली.
काय गाणं बोलतो ना, आवाज जोरात. आता आवाज जोरात येऊ दे.
महाराज, मला माफी.
खाली वागा.
संतून अशी नाही हे केला नाही.
अरे केला नाही बाबा, होत केला नाही.
चल बाजूला, हे सगळ्यांनी बाजूला.
बाजूला.
ए,
ऐका रे. ए, ऐका. ए, थांब. ए, ऐका ए. हा, बोल.
जे काल व्हिडिओमध्ये अजाणतेपणे चुकी झालेली आहे, महाराजांकडे काही नतमस्तक होत मी त्या चुकीसाठी नतमस्तक होत आहे. महाराजांनी आम्हाला क्षमा करावी हीच माझी विनंती असेल.
काय हा?
जाणून बघून झाल्यावर 10 वेळा महाराजांना बोलतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.